तर आज आलोय आपण अशा भन्नाट लोकेशनवरती आणि आज आपल्याला टेंटचा वापर नाही करायचा आहे. डायरेक्ट आहे ना आपण इकडे झोपडी बांधणार आहोत आणि एकदम भन्नाट लोकेशन खतरनाक. आणि तुम्ही व्ह्यू बघा इकडचा, एकदम जबरदस्त आहे. तर ह्या साईडला आपल्याला फुल नाईट कॅम्पिंग करायची आहे, ते पण मस्तपैकी झोपडी बांधून, तर मजा येणार आहे. चला पटापट आहे ना तयारीला जाऊया, झोपडी बांधूया. त्या साईडला झोपडी बांधून आपली आज फुल नाईट कॅम्पिंग असणार आहे. टेंट नाही आज आणलाय, मजा येणार आहे. व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर कोण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला पटापट आहे ना सुरुवात करूया बांधायला. आणि भरपूर टायमानंतर आपली घर एकदम रेडी झालाय, म्हणजे आपली झोपडी तयार झाली. तर चला काळोखाची वाट बघू.
आपल्याला कसली भेटले बिग साईज, जबरदस्त साईज बघा, बापरे, जबरदस्त साईजची चिंबोरी भेटली. समोर बघा मस्तपैकी चंद्र उगवलाय आणि संध्याकाळच्या टायमाला आपल्याला चिंबोरीची साईज बघा, खतरनाक साईज भेटली. एवढंच चालू आपण चिंबोरी बघायला. आणि हे बघा इकडं आपला बाबू मागच्या टायमाला होता आपल्या व्हिडिओ मध्ये. दाखव बाबू किती चिंबोरे भेटल्यात. हे बघा, बापरे, जबरदस्त भेटले. किती गाडी टाकली वरनं आलो टाकून. आणि इकडे आहे ना आपण तिकडे झोपडी बनवले त्या साईडला, आणि ह्या साईडला इकडे गाड्या वगैरे टाकलेत त्यांनी. तर आपल्याला पण नंतर ह्या साईडला टाकायचे. आहेत आहेत नाही इथे भेटले मगाशी, लागले मगाशी?
हा? नाही लागले. आम्हाला गेलास तू.
नाही, हे बघ इथं खाली गेलेलो रे चिंबोरे पकडायला. गाडी भरपूर आणलेली. तर चालले मस्त चिंबोरे घेऊन. हा चल बाय. तर चालले मस्त चिंबोरे घेऊन ते, आणि आपल्याला इथं झोपडीमध्ये राहायचं आहे पूर्ण सकाळपर्यंत. तर त्यांना बऱ्यापैकी चिंबोरे भेटले. ते पूर्ण आहे ना वरती, ही नदी पूर्ण वरती गेलेली आहे, ह्या नदीने पूर्ण वरती गेलेले आहे आणि तिकडे गाडी टाकत आले. तर त्यांना बऱ्यापैकी चिंबोरे भेटल्या. आणि आपल्या इकडे आहे ना पोरं आलेली गाडी टाकायला, म्हणजे आले 6 वाजता आणि आत्ता वाजले 8:30 आणि एवढ्यात भरपूर चिंबोरे नेल्या त्यांनी. आणि ते येत होते म्हणून मी खालच्या साईडला गेलो, तरी आपल्याला मस्तपैकी बिग साईजच्या 2 चिंबोऱ्या भेटल्या, मजा आली. तर पहिले आपण आहे ना गाड्या आणल्यात, गाडी टाकून घेऊ, कारण गाड्याला चिंबोऱ्या चांगल्या भेटतील आता. चला पटकन गाडी टाकून घेऊ, त्याच्यानंतर बनवायची सुरुवात करू.
आज आहे ना थोडी वेगळी फिलिंग, म्हणजे आपण टेंट सोडून आपण डायरेक्ट झोपडी बांधून कॅम्पिंग करतोय. मजा येते अशा वातावरणात, खाली पाणी आणि वरती झोपडी, लय भारी. गाडी टाकलीत आपण, 15 मिनिटांनी आपण गाडी उचलू, तोपर्यंत आहे ना चांगले चिंबोरी भेटतील. पाऊस आला ना तरी पण आपण वरती कापड वगैरे टाकू शकतो. कापड आपण घेऊन आलोय सोबत. तर बघूया, पाऊस नाही आला तर लय बरा होईल. पाऊस आला तर भरपूर वांदे होतील, कारण आपण पाण्यावरती टेंट लावलाय तर पाणी वाढू शकतो इकडचा. पाऊस नाही आला तर सकाळपर्यंत बरा होईल. जेमतेम आहेत ना 15 मिनिटं झालेत, आपण गाडी उचलायला जाऊया, बघूया गाड्यांमध्ये किती चिंबोरे भेटतात. भेटायला पाहिजे, कारण उद्या सकाळी जाते वेळी आपल्याला ते चिंबोऱ्या घेऊन जायचं. दुसरी मला वाटतं असेल ही, पहिले आपल्याला एकदम बिग साईज भेटलेली, त्याच्यानंतर ही भेटली. इतकं चांगलं आहे बघा. भेटली एक एकदम लहान, एक एकदम लहान भेटली आणि बघा मस्त साईज भेटली. चला मस्त आहे ना, आपण मॅगी बनवूया. एक नंबर, रात्रीचे भरपूर वाजले. आज आपण मस्त आहे ना इकडे मॅगी बनवतोय. काय मित्रांनो खायला आणि जिथं आपण आता टेंट, जिथं आपण झोपडी बनवली ना त्या जागी म्हणजे आपल्याला कसली भीती नाही सापाची वगैरे, कारण आपण पाण्यामध्ये लावले त्याच्यामुळे कसलीच भीती नाही. दिवाड वगैरे आला तरी पण एवढा काही जास्ती नाही, पण बाकीचे साप नाही येऊ शकत आतमध्ये, एवढा एकदम सेफ आहोत आपण. तर झोपूया, भेटू उद्या सकाळी. आपल्या चिंबोऱ्या चांगल्याच भेटल्यात, अजून गाड्या वगैरे टाकून ठेवल्यात, बघू सकाळी डायरेक्ट पालवू आपण ते. गाड्यांमध्ये सकाळी चिंबोऱ्या राहणार नाही, तरी पण बघू ट्राय करू. चला भेटू उद्या सकाळी, गुड नाईट. फायनली मित्रांनो उजळला, भरपूर टाइम झाला, तर डायरेक्ट आहे ना घरी जाऊया पटापट, निघूया इथून. पण भरपूरच टाइम झाला, पूर्ण उजळला बघा, सूर्य पण वरती आला, इथून निघूया पटापट. चला. मजा आली असल्या झोपडीमध्ये राहायला. रात्री पाऊस नाही पडला त्याच्यामुळे काय नाही वाटला. आणि थोडंफार नॉर्मल पाणी कमी झालाय सकाळपर्यंत बघा. काल पाणी भरपूर होता, आज थोडा पाणी कमी झाला इथला. तर मजा आली भरपूर. आणि गॅस बाटला पण आपला संपलाय, त्याच्यामुळे इथे काही बनवू शकत नाही आपण, डायरेक्ट घरीच जाऊ पटापट. आणि पूर्ण लाकडं एक साईडला ठेवलेत, कधी झोपडी बनवली तर आपल्याला ती उपयोगी पडतील. जर झोपडी ह्या जागी ठेवली असती तर पाणी आलं असतं ना तर वाहून गेली असती. काल जे आपण गाडी टाकलेत ना, गाडी वरच्या साईडला टाकलेत, तर त्याच्यामध्ये चिंबोऱ्या तर नसतील, कारण रात्रभर खाऊन गेले असतील. तर ते पहिले गाडी वगैरे काढू. आणि खेकडे आपल्याला भेटल्या, खेकडे आपल्याला भेटल्यात थोड्याफार. ही व्हिडिओ इथं स्टॉप करतो. कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. तर चला भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा.